पाटलाच्या वावरातला भुईमुंग काढायला आला म्हणून सनी संपूर्ण गाव तिथं व्हायचा गोळा आणि ज्याच्या त्याच्या रांगा धरून सनी संपूर्ण बिलात उपटून काढायचा. आणि तोच पाटील संध्याकाळी वाटे घालायच्या टायमाला अजिबात कधीच भेदभाव न करता कधीच हातमागं घेतला नाही. आज तोच पाटील त्याच्या लेकराचा न्याय हक्क मागत आहे म्हणून सनी त्याच्याच विरोधात तेच जातात, ज्यांना कधी देतानीच त्या पाटलानं हातमागं केला नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच, कोणाचं मन दुखत नाही मी, पण हा पाटील आणि मराठा समाज एवढा काही मोकळ्या मनाचा आहे ना, यांना आजपर्यंत आपल्या गोरगरीब सर्व समाज बांधवांना कधीच कुठल्याच गोष्टीसाठी नाही म्हणलं नाही. आज त्याच्याच लेकराला आरक्षण मिळावं म्हणून मिळू नये म्हणून तेच लोक त्याच्या विरोधात उतरले. वा रे वा न्याय, असं कुठं असतं का? अरे आम्ही तुम्ही एकाच रक्ताचे आहोत, लालच रक्त आहे आपलं, पण थोडासा विचार करा त्याच्या बी लेकरा बाळाचा.